कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे मोहनजी चरडे यांचे स्वागत आराध्या गमने करेल अशी तिला विनंती करतो. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेची खूप दयनीय अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि बघा, एक काल तुम्हाला सांगितलं मी, ह्या सर्व गव्हर्नमेंटचा खेळ आहे. आज आपल्याला समजत नाहीये. आज कसं आहे, तो एक राजकीय विषय नाहीये, पण जसं आपण लाडली बहिणा म्हटलं, लाडली बहिणा कसं आहे, सध्या खुश आहे, पण त्याचा बोजवारा एवढं पडलेला आहे शासनावर की बाकी डिपार्टमेंटमध्ये ठणठण गोपाल आहे. तसंच सेम जिल्हा परिषद शाळेचं आहे. काल सर्वांनी जो पेपर वाचला असेल लोकमतला, भंडाऱ्याची लिस्ट बघितली मी, त्या ठिकाणी 20 शाळा, 20 पर्सेंटेजच्या शाळा, तुमच्या गावाजवळची परसोडी आहे, त्या ठिकाणी 19 विद्यार्थी आहेत, त्या शाळेला सुद्धा कुलूप लागला. 155, बघा काकाजी अपडेट आहेत, 155 शाळा. मौद्याची पण लिस्ट येईल, नागपूरची पण येईल 100%. अशीच गत आपली पण होऊ नये, कारण आता आपल्याकडे वेळ आहे. खरंच तुम्ही बघा, सुरुवातीला एक ज्यावेळेस BSNL tower आला होता, BSNL गव्हर्नमेंटचा होता, त्यांचे कर्मचारी गव्हर्नमेंटचे होते, पण याच लोकांनी काय केलं, जिओ, एअरटेल, आयडिया त्याच प्रकारचे जे कॉन्व्हेंट आहेत ना, त्याच प्रकारचे आहेत. आज कसं आहे, आपल्याला देत आहेत. या ठिकाणी बघा, मी त्या शाळेचे नाव नाही घेणार, कोंडी शाळा, बरोबर आहे. विद्यार्थी स्वइच्छेने जात नाही, पण त्या ठिकाणी मी असं ऐकलं आहे की त्या ठिकाणी मोबदला देतात. अरे, ज्या गाईला आपण विकत घेतलं, ज्या म्हशीला, ज्या बकरीला आपण विकत घेतलं, त्याची किंमत खरंच करणार आहे का हो आपण? हा? एक विचार करा. आणि माझं असं व्यक्तिगत मत आहे की तुम्ही माझ्या शाळेत टाकल्यावर आमच्यामध्ये काही कमतरता असेल, एक खरंच या ठिकाणी काही पालक असतील कॉन्व्हेंटला बसणारे, तुम्ही तिथलं कार्यक्रम बघा की जर तो कार्यक्रम 6 वाजेचा असेल, आम्ही गुपचूप मम्मी, पापा, बेटा, बेटी तयारी करून टॉपटीपमध्ये 3 वाजेपासून बसतो. एकालाही काहीच म्हणता येत नाही. तिथलं जे असतं ना चपराशी, त्याला सुद्धा बोलता येत नाही, ए चुप. एक लहानसं आपल्याला ते कोणतंच मान सन्मान, समजा एखाद्या प्रिन्सिपलला भेटायचं आहे, मॅडम बिझी आहे, म्हणजे आपलेच पैसे खर्च करून आपणच मोबदला देऊन ते एका नोकरसारखं त्या गेटपाशी उभं राहतो आपण. जेव्हा मॅडम आपल्याला बोलवेल तेव्हाच आपण एंट्री करतो. हे हकीकत आहे आणि भविष्यामध्ये खूप बेकार काळ येणार आहे. याच्यामध्ये आपली चूक तर आहेच, पण शासन पण आपली खूप फसवणूक करत आहे. शासनाला माहित आहे की आम्ही या ठिकाणी दोघं जण आहेत, यांना हळूहळू आपण कमी करू. बघा, एक गोष्ट, मी आज नोकरीवर आहे किंवा सर आहेत किंवा इतर ठिकाणी आहेत, हा मत नाही आहे, पण नोकरी हा फक्त सामान्य घरच्याच व्यक्ती करतो. बिझनेसमॅन करतो का नोकरी? कधीच नाही करत. मोठमोठ्या पॉलिटिकल लोकांचे मुलं कधीच नाही करणार. बावनकुळे साहेबांचा पोरगा नोकरी करतो का?
सावरकर साहेबाचा बरोबर नोकरी करतो? कधी नाही करत. बर्वे साहेबाचा करतो का माहित नाही, शिकून राहिले, पण खरंच नाही करणार. तसंच हा सुद्धा एक आपला बिझनेस होऊन गेला आहे. हळूहळू हे आपल्याला कमी करतील आणि शेवटी काय म्हणतील माहित आहे का? तुमच्या गावात मुलंच नव्हते, मग काय करायचं? आम्हा दोघांना पोसून काय फायदा आहे का? नाही, बंद करून टाका. दरवर्षी शासनाकडे 200च्या वर नागपूर जिल्ह्यामध्ये 250-300 लोक रिटायर होतात. आज आपल्या गावामध्ये किंवा इतर ठिकाणी बेरोजगार भरपूर आहेत. सर्व ज्या ठिकाणी contract basic, contract basic, contract basic. अरे किती आज ज्या ठिकाणी सैनिक लोक आहेत, सैनिक लोकात सुद्धा 11 वर्ष कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे. आता आपल्या गावातला एक मुलगा आहे उदाहरणामध्ये, त्याचं लग्न झालं, लोकांनी म्हटलं काय मिलिटरीमध्ये आहे, त्याचं आपण 4 वर्षामध्ये लग्न लावून देऊ. त्याचं लग्न झालं, त्याला सुंदर बायको भेटली, 4 वर्षात तरी घरी बसलं, काय करायचं? हेच गव्हर्नमेंटचं एक फसवेगिरी आहे. आणि याच्याला कसं कारण आहे की अगोदरपासून जे प्रचलित पद्धती सुरू आहेत त्याच आपल्या डोक्यावर आतापर्यंत मारल्या जात आहेत. आम्हाला एकच म्हणत आहे, सर तुमच्याकडे विद्यार्थी नाही आहेत. अगोदर त्यांनी काय केलं, 10चा आकडा पकडला होता, आता 20चा पकडला होता, 30चा पकडतील. अरे हळूहळू विद्यार्थी कमी होत आहेत. अगोदर हम दो हमारे छे, आता हम दो हमारे दो पण नाही, एक वर आलेला आहे. खरंच जिल्हा परिषद शाळा वाचवण्याची काळाची गरज आहे. मी या ठिकाणी जॉब करतो, सर्व्हिस करतो, त्या निमित्तानं नाही आहे. कसं आहे, हे जर समजा बंद पडली कुठं तर कुठं आम्हाला एखादं नाली तरी साफ करायचं काम दिलं तरी करून टाकू आम्ही, बरोबर आहे असणी मॅडम? कारण शेवटी नोकरी करणं आहे. पण एकदा आपल्या शाळेला कुलूप लागला पुन्हा उघडत नाही. तुमच्या प्रत्येक गावामध्ये बघा, अगोदर गाई म्हशी कोंडायचे कोळवाडे होते, आता सुरू आहेत का? टोटली बंद झालेले आहेत. असंच एक दिवस हे जे ग्राउंड आहे, आता सर्वांनी बघा एक शाळा बघितली असेल भंडाऱ्यामध्ये, मनरो शाळा, लाल शाळा, जिल्ह्यातली नामवंत शाळा होती. त्या शाळेला काय केलं आणि बिझनेस बनवलं, चारी भोवताल कॉम्प्लेक्स खोलले. याच्यामध्ये सर्व मोठमोठ्या लोकांचा हात आहे. मुलं नाही आहेत बंद करा, मुलं नाही आहेत बंद करा, पण ती जी जागा आहे आज काही करोड अब्ज रुपयांची आहे. अशीच गोष्ट एक दिवस आपली पण होईल. इथं भरपूर ग्राउंड आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्या ठिकाणी एवढी मोठी डबल मजली बिल्डिंग आहे, हे सुद्धा एक दिवस बंदच्या मार्गात लागेल. आता कसं आहे की मी तुम्हाला बोलू शकत नाही, कारण प्रत्येक पालकाचा वेगळा विचार असतो, पण कुठंतरी बूंद बूंद से घट भरता है हे जे मत आहे, सर्वांनी जर एक विचार केला तर का बरं होऊ शकत नाही? आज जवळपास 2 वर्षापासून अख्खा गाव फिरलो मी की द्या रे बाबा. आता बघा काही काही लोकांचे डिमांड होत्या कॉन्व्हेंट, कॉन्व्हेंटला सुरुवातीला आम्ही सुरू केलं, आता पण सुरू आहे. नंतर पालकांना म्हटलं नाही सर आम्हाला झेपत नाही, कॉन्व्हेंटचं फीस घेणं सुद्धा बंद केलेलं आहे मी. सांगा अजून काय करावं? एकही विद्यार्थ्याकडून साहेब कॉन्व्हेंटची फीस नाही घेत मी. जो काही भुर्दंड आहे आम्ही दोघं टाकतो. प्रमिला मॅडम, आता हा विचार तुमच्या डोक्यात असेल की नाही गुरुजी, तुमची शाळा वाचवायची, तुम्ही आपल्यासाठी करता. अरे आम्हाला काय, इसगाव नाही तो तीसगाव, है ना? पण गोष्ट अशी आहे की जर ही शाळा बंद पडली, आज ही बंद पडणार, उद्या ती बंद पडणार. जवळपास आपल्या बोरगाव केंद्रातल्या ज्या लिस्टमध्ये काकांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटते सिंगोरी, नांदगाव, तुमची चिखलाबोडी हे सर्व मार्गी लागणार. आणि आज जो गोरगरीब आहे बघा, आज आपण त्या ठिकाणी ज्यांच्याकडे पैसा मुबलक आहे ते पण कंटाळले आहेत. पण कसं असतंय, जनरली आपण बघितलं असेल की आपल्या घरी तेवढं काय नसते, पण आपण काय करतो, बाजूला पाहतो त्यांनी कार घेतली का आपण घेऊन टाकू, आहे ना. त्याच पद्धतीनं सर्व एज्युकेशन या ठिकाणी सिस्टम सुरू आहे. सर्व पालकांना माझी विनंती आहे की कळकळीची विनंती आहे की जर आपण या ठिकाणी पाठवत असाल तर आपली शाळेच्या पटसंख्या वाढेल, एक अजून मोठं काम करता येईल. जास्त मला या ठिकाणी बोलायचं नाहीये. कसं आहे, आज वेळ आहे, उद्या वेळ नाही भेटणार आपल्याला. कसं असतं की एकदा वेळ निघून गेली की मार्ग राहत नाही. आणि कसं आहे, आजच्या काळामध्ये कोणाला कोणाचं काय घेणं नाहीये, खरं सांगत आहे. म्हणून आपण आताच विचार केलं तर आपली जिल्हा परिषद शाळा वाचतील आणि भविष्यात टिकतील. या ठिकाणी आमचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी संपलेला आहे. जे आपले युट्यूबवाले भाऊ आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की सर थोडं 2 मिनिटं स्पीच द्या, म्हणून बोललो मी, आता माझी काही इच्छा नव्हती बोलायची. या ठिकाणी मान्यवर सर्व उपस्थित आहेत, त्या सर्वांना विनंती करतो की आपलं जेवणाचं स्टॉल लागलेलं आहे. त्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की सर्वांनी लाईनमध्ये जाऊन हँडवॉश करायचं, त्यानंतर लाईनमध्ये जेवण करायचं आणि इकडे येऊन जेवणाचं ताट घेऊन बसायचं आहे. त्यानंतर पालकांना सुद्धा जायचं नाही कुठंच. चरडे हे बक्षीस वितरण करतील असे स्वप्नील भाऊ चरडे हे बक्षीस वितरण यांना सुजित भाऊ चरडे स्टेटस लावायचं. मयंक की तुम्ही टाळ्या वाजवत नाही लगेच संस्कार. वेदांत गबने मान्यवरांचं की तुम्हाला जलेबी कॅन्सर. युगान चरडे यांना श्रावणी अपना वही काम पीछे के पीछे. ओम स्माइल चौधरी.
अरे भाऊ, भाऊ, अरे भाऊ, त्यांना देतो थोडंसं, यांना पण देतो एक एक. नाही, नाही, नाही. एवढी मेहनत घेतली आपली. शेखर भाऊ. अरे दक्ष बसला नाही तर.
एक.
शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास हा ह्या यांच्या जो चिमुकल्या बोबड्या शब्दातून होतो, तो कोणत्या गुणामध्ये कोणतं गुण आहे, तो कोणतं सुप्त गुण दाखवू शकते हे कळते. तसंच महत्त्वाचं म्हणजे यांचं एक वर्षातून त्यांच्या मनाच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मला तरी असं वाटतंय प्रत्येक प्रायमरी शाळेंनी हा स्नेहसंमेलन दरवर्षी घ्यायलाच पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये वर्षभराचं जे आपण शिकवतो मुलांना, 10 महिन्यापर्यंत जे काही त्यांच्या संग आपलं हितगुज राहते टीचर लोकांचं वगैरे, ते यावेळी एकमळ पद्धतीने सर्व त्यांच्या मनाचं समाधान पूर्णपणे 100% होतो. तसंच त्यांचे आईवडील जे आहेत त्यांना असं वाटते शाळेत जाऊन आपला मुलगा काय करते, नेमका काय शिकवतात गुरुजी लोक त्यांना, ते सुद्धा कळते. आणि लोकांचा दृष्टिकोन हा एक विचित्र झालेला आहे. माझ्या तरी मते राग येऊ देऊ नका. 2 रुपये जे आपल्या जवळ आहे तसं वाटते आपला पोरगा सूट घालतो, बूट घालतो, बेल्ट एक बिल्ला लावतो आणि कुठल्या तरी शाळेमध्ये जातो आणि तिथं खूप अभ्यासक्रम जोराचा राहते. हे अगदी चुकीचं आहे. बघा, जिल्हा परिषद शाळेमध्ये डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, सारे विद्यार्थी या शाळेतून घडलेले आहेत. कारण अगोदर कॉन्व्हेंट नव्हते, इंग्रजी माध्यमाच्या शाळा नव्हत्या, तर मुलं घडत होते, हे माझं तरी मत आहे. पण आता लोकांचा दृष्टिकोन सर्व कॉन्व्हेंटकडे गेलेला आहे. पण मी एका कॉन्व्हेंटमध्ये उदाहरण सांगते की एक अशी चुकीची गोष्ट राहते, त्या ज्या मुली 2,000 3,000 पगारावर ठेवतात आणि त्यांना मराठी अक्षर धड लिहिता येत नाही, वेलांटी समजत नाही, अशा विद्यार्थी पोरांना शिकवतात. तरी पण लोकांचं, आपल्या पालकांचं समाधान होत असते. हे अगदी चुकीचं आहे. म्हणून आपल्या गावातील जी जिल्हा परिषद शाळा आहे ही टिकली पाहिजे.
कारण एकदा बंद झालेली शाळा शासन पुन्हा काही सुरू करणार नाही. आणि जे प्रत्येक गावातील लोक श्रीमंतच आहेत किंवा परिस्थितीने चांगले आहेत असं पण नाही, मग त्यांचे विद्यार्थी कुठे शिकतील हा मोठा प्रश्न येईल आपल्यापुढे. म्हणून मी आवर्जून सांगते, इथं जे आईवडील बसले आहेत की जास्तीत जास्त संख्येने त्या आईवडिलांनी झेडपीकडे लक्ष द्यावं. आणि झेडपीत आता फार गव्हर्नमेंटने झेडपीकडे लक्ष दिलेलं आहे. पाठ्यपुस्तकं फुकट, गणवेश फुकट आणि इतर काही सोयी ज्या उपलब्ध झालेल्या आहेत, शासनाने एवढ्या सोयी उपलब्ध केलेल्या आहेत की त्या प्रायव्हेट शाळेत सुद्धा मिळत नाही. हे सर्व खर्च घरून आपल्याला करावं लागते. सारं खर्च जे आहे ते आपल्या भुदंड पडतो. एका विद्यार्थ्याला बाहेर शिकवायचं म्हटलं म्हणजे नॉर्मल खर्च 50,000 रुपये येतो कॉन्व्हेंटमध्ये, तो आपण करायला राहतो. पण न्याहारणच्या शाळेमध्ये आपण आपले मुलं घालत नाही, हे अगदी चुकीची गोष्ट आहे. तसंच माझे जे सहाय्यक बांधव आहेत रहांगडाले सर आणि ठोंबरे सर, त्यांनी एवढं मोठं म्हणजे विचार केला आणि जो आपल्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन घडत नव्हतं ते घडवून आणलं. लहरों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, हार नहीं होती. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
सावित्रीबाई फुले यांना माझा नमस्कार. आज बक्षीस वितरण, काल आपण स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अनुभवला. या कार्यक्रमाला सर्व ग्रामपंचायत उपस्थित होते आणि ग्रामपंचायतमधील सरपंच रवींद्रजी चरडे, उपसरपंच साहेब स्वप्नीलजी चरडे, सर्व ग्रामपंचायतील सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच निहारवाणी गावातील सर्व ग्रामस्थ तसेच माता पालक यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलं. प्रत्येक डान्सला त्यांनी व्यवस्थित कपडे, व्यवस्थित तयारी दाखवली. याद्वारे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. सर्वांनी मोलाचे सहकार्य केले आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. याबद्दल मी सर्व निहारवाणी गावाचे तसेच माझ्या बालमित्रांचे, बालचमूचे आणि होणाऱ्या म्हणजे येणाऱ्या भारताचे भविष्य आहे ते विद्यार्थी, मुले ही देवाघरचे फुले असतात आणि याचप्रमाणे या मुलांनी आपले कार्य दाखवले आहे. त्यांनी सुप्त गुणांचा विकास केला आहे. त्यांनी आपल्या भावना या गाण्याद्वारे व्यक्त केल्या आहेत आणि अशा प्रकारे मी सर्व बालमित्रांचे आभार व्यक्त करतो.